तर विदर्भात आज मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ढगाळ वातावरणामुळे विदर्भातील पारा हा घसरलाय. जिल्ह्यातील बहुतांश भागात आता तापमान हे 40च्या आत आलंय. नागपूरसह वर्धा, गोंदिया, भंडारा, अमरावती, वाशीम, यवतमाळ भागात ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. 7 जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे विदर्भात आता पावसाचा येलो अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. एकीकडे भंडाऱ्यामध्ये देखील अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला, तर आज विदर्भात काही जिल्ह्यांमध्ये आता पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. 7 जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मेघगर्जना, वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच एकीकडे महाराष्ट्रातील तापमानाचा पारा वाढू लागलेला असतानाच आता विदर्भातला मात्र तापमानाचा पारा हा काहीसा घसरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळणार असं चित्र सध्या दिसून येतंय. ऐन उन्हाळ्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पावसाचा येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे. त्यामुळे विदर्भात आज मेघगर्जना, वादळी वाऱ्यासह पाऊस बरसण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. तर ढगाळ वातावरणामुळे विदर्भातील पारा हा देखील घसरलेला आहे. बहुतांश भागामध्ये पारा हा 40च्या आत आलेला आहे. नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा, अमरावती, वाशीम, यवतमाळ या भागात ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे विदर्भातील नागरिकांना, विदर्भकरांना आता उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळणार असं चित्र सध्या दिसून येत आहे. त्यामुळे एकंदरीतच या अवकाळी पावसामुळे आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे यांच्याकडून. तेजस, आज विदर्भात मेघगर्जनेसह वादळी पावसाचा इशारा वर्तवण्यात आलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच विदर्भात आज मेघगर्जनासह वादळी वाऱ्याचा पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यासोबत ढगाळ वातावरणामुळे विदर्भातील पारा सुद्धा आता घसरलेला आहे. काल जर बघितलं असेल तर काल पारा घसरलेला आहे. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात जर पारा जर बघितलं असेल तर 40 पार 30 पारा आहे. त्यामुळे नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा, अमरावती, वाशीम यासह या भागात 50 ते 60 किमी वेगाने वादळी वारं वाहण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यासोबतच या सातही जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट सुद्धा हवामान खात्याने व्यक्त केले आहे. त्यासोबत नागरिकांना सतर्कतेचा सुद्धा इशारा देण्यात आला. जरी बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात मागील 4 ते 5 दिवसापासून विदर्भात मोठ्या प्रमाणात ऊन तापत होती आणि आता जर बघितलं असेल तर पुन्हा एकदा कुठेतरी नागरिकांना या वादळी पावसांना सामोरं जावं लागणार, त्यामुळे कुठेतरी हवामान खात्याने सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता सतर्कतेचा इशारा हा हवामान खात्याकडून देण्यात आलाय. तुर्तास धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.